ओम गुरुभ्यो नमः. भावांनो, करोना नावाचा महामारी या जगामध्ये किती हानी करून गेलाय तुम्ही सगळे बघितलेलाच आहात. हानीबरोबरच करोना कितीतरी संस्काराचे धडे, चांगले धडे आम्हाला शिकवून गेलेत, ते सुद्धा आम्हाला लक्षात घ्यावं लागतंय. पहिला धडा असा आहे की जे वस्तू तुमचं नाही त्याला विनाकारण स्पर्श करू नका आणि जे तुमचं आहे त्याला कुणालाही स्पर्श करू देऊ नका. ह्याचं लक्षात घ्या भावांनो, हा खूप मोठा धडा आहे. आणि दुसरा धडा असा आहे, तुमच्या कुटुंबातले सदस्य सोडून बाकीचे बाहेरचे कोणीही असो ते त्यांच्यापासून थोडंसं अंतर राखा. आणि तिसरा धडा असं शिकवलंय, जोपर्यंत तुमच्याकडे आरोग्य आहे किंवा तुम्ही आरोग्यवान आहात तोपर्यंतच तुमचे पैसे आणि तुमचे लोक तुम्हाला कामाला येणार आहे, अन्यथा कदापि नाही. हा करोना शिकवलेला अतिमोठा तिसरा धडा आहे. आणि चौथा धडा असा आहे, तुम्ही देवाला पाहण्यासाठी किंवा देवदर्शनासाठी मंदिर मंदिर फिरू नका, उगी घरातच भक्तीने जपा, भक्तीने स्मरा, तिथंच देव तुम्हाला भेटेल. हा सुद्धा करोना शिकवलेला धडा आहे. आणि पाचवा धडा असा आहे, तुम्हाला जे आवडेल ते खाद्यपदार्थ घरीच बनवून खावा, उगी हॉटेल हॉटेल फिरू नका. हा सुद्धा करोना शिकवलाय. आणि पुढचा धडा असा आहे, जेव्हा घरात कार्यक्रम असतोय, एक शुभ कार्यक्रम असतोय, तेव्हा तुम्ही लोकांना बोलवता. किती लोकांना बोलवायचं असतंय? 100, जास्त म्हणलं तर 200, ह्यापेक्षा जास्त गरज नसतं. आणि पुढचा धडा असा आहे, जेव्हा एका व्यक्तीचा मयत होतो त्याच्या अंत्यसंस्कारासाठी किती लोकांचं गरज असतंय हे सुद्धा करोना सांगितलंय. किती असतंय? दुःखी झालेले माणसं आणि अंत्यसंस्कारात भाग घेणारे माणसं सगळे मिळून अंदाजे एक 50, जास्त झाले तर 100, याच्यापेक्षा जास्त लोकांचं गरज काय तिथे गप्पा गोष्टी करण्यासाठी? त्या जास्तीचे लोक येऊन गप्पा गोष्टी करत बसू नये हे आम्हाला कोण सांगितलंय? करोना सांगितलंय. आणि अजून एक महत्त्वाचा धडा असा आहे, भविष्यात मानव प्राणीला ऑक्सिजन कमी पडणार आहे.
तुम्ही आतापासूनच झाडे लावायला सुरुवात करा तुमच्या पिढीसाठी. हा सुद्धा करोना शिकवलेले मोठे धडा आहे. भावांनो, सांगत बसलो तर दिवस पुरत नाही, तेवढे चांगले धडे करोना शिकवून गेलाय. मान्य करतो मोठी हानी केलाय, पण मोठे मोठे संस्काराचे धडेही शिकवून गेलेत. ते आपण लक्षात ठेवावं आणि जीवनात अवलंब करावं, हाच माझं सांगणं आहे. धन्यवाद.